सुप्रियाताई परदेशातून आल्यावर सविस्तर भूमिका स्पष्ट करतील, रोहित पवार यांचं सूचक वक्तव्य. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस आणि ajitpawar यांच्या नेतृत्वातील गट पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्या. या चर्चांना बळ मिळण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी खासदार शरद पवार आणि उपमुख्यमंत्री ajitpawar एका कार्यक्रमात एकाच मंचावर एकत्र दिसले आणि त्यानंतर दोन्ही गट एकत्र येतील अशा स्वरूपाचे दावे आणि प्रतिदावे काही नेत्यांकडून करण्यात आले. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चेवर मला माहिती नाही अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. आता यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चेवर सूचक वक्तव्य केलंय. रोहित पवार म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का असा जसा प्रश्न तुम्हाला पडलाय तसाच अनेकांना पडला आहे. मात्र आजपर्यंत फक्त ही चर्चा आहे. वरिष्ठ पातळीवर सर्व आमदारांना घेऊन सुप्रियाताई शरद पवार, जयंत पाटील यांनी आम्हाला कुठेही काही सांगितलं नाही. जर आम्हाला काही कळालं तर आम्ही समोरून नक्की येऊन सांगू. मी सरकारवर सगळ्यात जास्त टीका केली आहे. पवारसाहेब म्हणत असतील मला काही माहीत नाही तर मी म्हणेन मला यातील काही समजत नाही. सुप्रियाताई जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत काही होणार नाही. पवारसाहेबांच्या मनात काय आहे हे कळत नाही. पवारसाहेबांनी केलेल्या वक्तव्यावर बऱ्याच चर्चा झाल्या आहेत. पुढच्या पिढीची जबाबदारी सुप्रियाताई यांच्यावर दिली आहे आणि यामुळे सुप्रियाताई काय भूमिका घेणार हे बघावं लागेल. पक्षाची जबाबदारी सुप्रियाताई यांच्यावर आहे. ताई निर्णय घेतील. सुप्रियाताई सध्या परदेशात आहेत. मोदी यांनी अनेक पक्षांच्या नेत्यांवर जबाबदारी टाकली आहे. सुप्रियाताई राजकारण बाजूला ठेवून भारतासाठी परदेशात गेलेल्या आहेत. सुप्रियाताई परदेशातून आल्यानंतर सविस्तर भूमिका स्पष्ट करतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, जसा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे तसा हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. पण एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की आजपर्यंत या बाबतीतली फक्त चर्चा आहे. वरिष्ठ पातळीवर व तसंच सर्व आमदारांना घेऊन पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, जयंत पाटील साहेब असतील, यांनी या बाबतीत आम्हाला कुठेही काही सांगितलेलं नाही. जर आम्हाला कळालं, जर काय होत असेल तर नक्कीच मीडिया समोर येऊन आम्ही या बाबतीत स्पष्टपणे त्या ठिकाणी बोलतो.
याच्यामध्ये आरोप असा होतोय, जयंत पाटील आणि तुम्ही स्वतः दोघं जास्त आग्रही आहात दादांसोबत जाण्यासाठी.
कशासाठी
जयंत पाटील आणि तुम्ही स्वतः दोघं जास्त आग्रही आहात
असं आपल्याला कुणी सांगितलं? माझा सोशल मीडिया तुम्ही बघा, तुम्ही एखादा सरकारच्या विरोधातला प्रश्न मला विचारा, जर तसं बघितलं तर सगळ्यात जास्त आक्रमक कोण असेल तर तो मी आहे. त्यामुळे
दादांसोबत जास्त ट्विट पण कमी झाले सरकारविरोधात.
हा, तुमचे
कोणाचे? माझे तर सगळ्यात जास्त ट्विट आहे.
तुलनेने कमी झाले गेल्या आठ दिवसात.
कसं आहे की आपण जर बघितलं गेल्या आठ दिवसामध्ये कदाचित मला असं वाटतं सगळ्यात जास्त ट्विट माझे असतील. एक काम करा, काँग्रेसच्या ट्विट बघा, माझ्या पक्षातला ट्विट बघा आणि माझ्या बघा, सगळ्यात जास्त माझ्याच येतील असं मला वाटतं. इव्हन शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षापेक्षा जास्त.
साहेबांचं साहेबांना हा प्रश्न विचारला असता बारामतीमध्ये त्यांनी सांगितलं मला आता काही माहित नाही, पण रोहित पवारांना वाटतं का रा- राष्ट्रवादी एकत्र यावं, म्हणजे पवार कुटुंबियांनी अजितदादांनी परत एकदा सोबत येऊन तुम्ही परत दोघांनी एकत्र यावं, रोहित पवारांना काय वाटतं?
पवार साहेब एवढे अनुभवी व्यक्ती आहेत, ते जर म्हणत असतील तर मला या बाबतीत काय माहीत नाही, तर मी कदाचित म्हणेल या बाबतीतलं मला काही समजत नाही.
नाही, पण त्यांनी असं मध्यंतरी म्हणलंय की आता जबाबदारी सगळी सुप्रियाताईंवर आहे.
आणि सुप्रियाताई पाच तारखेपर्यंत देशाच्या बाहेर आहेत. देशासाठी आणि देशाची भूमिका घेण्यासाठी ते या देशाच्या बाहेर विविध देशामध्ये तिथं गेलेले आहेत. त्या परत आल्यानंतर या बाबतीत स्पष्टपणे बोलतील असं मला तरी वाटतं. त्यामुळे सुप्रियाताई येऊस तर आणि त्यांची भूमिका काय हे समजूच तर आम्ही सुद्धा सगळे वाट बघत आहोत.
रोहित पवारांना आवडेल का राष्ट्रवादी म्हणजे दोन्ही अजितदादांसोबत जायला परत?
ते सु नाही नाही एक तर या बाबतीतली चर्चा आमच्या बरोबर झालेली नाही, त्यामुळे याच्याबद्दल आम्हाला काय माहिती आहे हा विषय येतच नाही. सुप्रियाताई आल्यानंतर, कारण साहेबांनी जबाबदारी सुप्रियाताईंवर दिलेली आहे आणि मग सुप्रियाताई जोपर्यंत येत नाहीत आणि याच्याबद्दल स्पष्टपणे बोलत नाहीत तोपर्यंत आम्हाला सुद्धा काही बोलता येणार नाही आणि सांगता येणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Pune.